नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sanskrutis Kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय चिकन करी, चिकनची भाजी, खान्देशी चिकन बनवतोय आपण. त्यासाठी सर्वात आधीची स्टेप आपली आपण चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर चिकन मॅरिनेट करून घेण्यासाठी मी हळद घातली आहे, मीठ घातलं आहे आणि धना पावडर घालून घ्यायची. तुम्ही जर ही प्रोसेस फॉलो केली किंवा ही स्टेप फॉलो केली तर तुमच्या भाजीला अगदी मस्त अशी तर्री येईल. तर तुम्ही चिकन आधी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी धना पावडर, हळद आणि मीठ घालून घेतलं आहे आणि एक अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालून घेतला आहे. आता एक अर्ध्या ते पाऊण तासासाठी आपल्याला हे चिकन मस्त असे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर मी एक पाऊण तास हे चिकन तसंच ठेवलं होतं फ्रीजमध्ये. तर तुम्हीसुद्धा एक अर्ध्या ते पाऊण तासासाठी चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे आणि तो कांदा व्यवस्थित कापून घ्यायचा आहे आणि आता आपण त्याची छान उकड तयार करून घ्यायची. तर त्यासाठी मी एका कुकरमध्ये तेल घेतलं आहे आणि त्यात जो कांदा आपण कापून घेतला होता तो कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला खूप असा परतायचा नाही आहे, अगदी त्याचा कच्चापणा गेला की त्यात चिकन घालून घ्यायचं आहे. तर चिकन आपलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पूर्ण तेल, कांदा, जी फोडणी आहे आपली त्या पूर्ण चिकनला लागली पाहिजे असं व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि एक पाच मिनटं झाकण ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. अगदी चिकन व्हाईटिश होतं तिथपर्यंत आपल्याला झाकण ठेवून हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून एक पाच मिनटं त्याची वाफ काढून घेतली आहे. तर त्याला त्याचं त्याचं आपसूक स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. पण आपल्याला चिकन करी बनवायची, त्यासाठी आपल्याला स्टॉक पाहिजे. तर मी एक दीड ग्लास पाणी गरम करून घेतला होता. तर ते पाणी आपण यात घालायचं आहे. गार पाणी अजिबात घालायचं नाही आहे. त्याने काय होतं, आपलं चिकन शिजत नाही व्यवस्थित. तर तुम्ही गरमच करून पाणी घालायचं आहे. ही महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही जर गार पाणी घातलं तर चिकन व्यवस्थित शिजणार नाही. तर तुम्ही गरमच पाणी घालायचं आहे. आणि कुकरच्यात एक तीन शिट्ट्या तुम्ही करून घ्यायच्या आहे बऱ्यापैकी. तुम्हाला अंदाज असेलच चिकन कसं शिजतं, त्याप्रमाणे तुम्ही दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर मी मसाल्यासाठी काय केलं आहे, एक मोठा कांदा असतो ना त्याला अशा चीर पाडून घेतल्यात. तर तो डायरेक्ट गॅसवरच असा भाजून घ्यायचा आहे. तर मी एक खोबऱ्याची वाटी असते छोट्या आकाराची, अगदी मध्यम, ती वाट खोबरं आणि कांदा व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. आता कांदा भाजल्यानंतर चाटे छोटे छोटे असे काप करून घ्यायचेत मिक्सरमध्ये व्यवस्थित तो बारीक होण्यासाठी. कारण तुम्ही जर असंच मोठा घातला तर मिक्सरमध्ये छान बारीक होणार नाही. तर व्यवस्थित छोटे छोटे काप करून घ्यायचे. जो कांदा घेतला होता तो कांदासुद्धा घ्यायचा आहे आणि त्याला पण व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे. तर मसाला गार झाल्यानंतर आपल्याला त्याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी वाटण करण्यासाठी काय घेतलं आहे, कांदा, खोबरं आणि जे डाळवं असतं ना, डाळ ज्याला आपण डाळ्या म्हणतो, त्या डाळ्या घ्यायच्या एक दीड चमचा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरसुद्धा घ्यायची. तर मसाला तुम्ही अशी कोथिंबीर घातली ना तर भाजीला आपल्या मस्त अशी टेस्ट येते. तर मस्त असं आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी एका कढईत मी असं तेल घालून घेतलं आहे आणि आपण जी पेस्ट तयार केली होती कांदा खोबऱ्याची ती पेस्ट छान परतवून घ्यायची. एक दोन ते तीन मिनटं त्या मसाल्याचा कच्चापणा निघून द्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतरच आपल्याला मसाले घालायचेत.
तर आपल्या मसाल्याचा कच्चापणा बऱ्यापैकी गेला आहे. आता आपण त्यात बाकीचे सर्व असे मसाले घालून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी घेतले लाल चटणी, धना पावडर आणि घरगुती गरम मसाले. तर आधी तुम्ही धना पावडर घालून घ्यायची, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा धना पावडर घातली होती, त्यामुळे मी आता इथं मोठा एक चमचा धना पावडर घालून घेतली आहे. आणि मध्यम आकाराचे चमचा आहे तो माझा, ते मी तीन चमचे लाल चटणी घातली आहे, कारण की आम्ही जी चटणी घेतली ती फारशी तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी तीन चमचे घातली आहे. आणि हे हा जो मसाला आहे तो घरगुती तयार केलेला आहे. आपले जे गरम मसाले असतात त्याची सारख्या प्रमाणात घेऊन त्याची पावडर तयार करून घेतली आहे. तर हा घरगुती मसाला आहे आणि हा सुद्धा मी नंतर घातलेला तो सुद्धा घरगुती गरम मसाला आहे. तर मी हे मसाले घालून घेतलेत आणि आता आपला मसाला छान परतून द्यायचा आहे. आपण आधी जो मसाला घातला होता त्यात धना पावडरचं प्रमाण जास्त आहे म्हणून तो जास्त घातला आहे मी, आणि नंतर जो घातला तो अगदी खडे मसाले आहेत त्याच्यामुळे मी तो अगदी कमी घातलेला आहे. तर आपला मसालासुद्धा छान परतला गेला आहे आता. तर आपण आता जे मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी घालून तो मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही जर गार गार पाणी वापरलं तर आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येणार नाही. तर मसाला छान परतेपर्यंत आपण तेल सुटेपर्यंत त्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि जे चिकन आपण शिजवून घेतलं होतं ते चिकन आणि स्टॉक त्यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला आपलं चिकन मस्त असं पर उकडून द्यायचं आहे. तर त्यात तुम्ही टेस्ट अकॉर्डिंग मीठ टाकू शकता, पण मी खूप पुरेसं मीठ शिजतानाच घातलं होतं, त्याच्यामुळे मला आता मीठ टाकायची फारशी गरज नाही आहे. तर आपली भाजी मस्त अशी उकडली आहे. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you for watching.